अमित भाईंची भेट घेतलेली होती कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यातबंदी ही आपल्याला ठेवायचीच निर्यातबंदी होऊन द्यायची म्हणजे निर्यातबंदी होऊन द्यायची नाही त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते मिळून कसे मिळतील ते पाहायचं आणि बरेच वर्ष एमएसपीचा दर ठरलेला नाहीये चार ते पाच वेळेला एफआरपी वाढली परंतु एमएसपीचा दर वाढला नाही ह्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली पण जे हिंदूची बातमी आहे त्या पेपरची त्या बातमी दादा खोटी आहे त्याच्या तसोबत देखील तथ्य नाहीपूर्ण लढती होऊ शकतात असं काही नाही सगळं सगळं थपाय असं काही होणार नाही त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल त्याच्यातलं बरचसं ठरलेलं आहे अजून थोडंसं काही राहिलेलं आहे ते थोडेच दिवसात आपल्याला समजेल ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग मी तुम्हाला सांगेल कोणाशी किती